PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
धनगर समाज सेवा महिला मंडळ सांगोला यांनी रक्षाबंधन सणानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासत सांगोला पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी बांधवांना राख्या बांधून औक्षण करत शुभेच्छा दिल्या. सामाजिक बांधिलकी जोपासत धनगर समाज सेवा महिला मंडळ आणि सदस्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना राख्या बांधून भाऊ बहिणीचे अतूट नाते जोपासले. या कार्यक्रमाबद्दल धनगर समाज सेवा महिला मंडळातील भगिनींचे विशेष कौतुक होत आहे. या कार्यक्रमासाठी शिवसेना महिला तालुका प्रमुख माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने, शिवसेना महिला शहर प्रमुख आणि माजी नगरसेविका छायाताई मेटकरी, सेवानिवृत्त शिक्षिका आशा सलगर, शांता हाके, नकुशा जानकर, रुपाली मदने, शीला माने, शीतल वाघमोडे, वैशाली गाडवे, वैभवी देशपांडे आदी महिला भगिनी उपस्थित होत्या. या महिला भगिनींकडून सांगोला पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी API Sachin Jagtap, Havaldar Bagade, ASI Kalyan Dhavane, PSI Dattatray Pujari, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन मोरे, बजरंग बोराटे, जयवंत माळी, निशांत सावजी, गणेश कुलकर्णी आदींना राख्या बांधल्या. यावेळी PSI Rupali Ubale, Shabnam Shaikh madam, Savita Mali यांच्यासह आदी पोलीस अधिकारी तसेच संदेश पलसे आणि मान्यवर उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.